नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. गेले एक दीड दोन वर्ष आपल्या सर्वांच्या कानावरती शब्द पडतो तो गद्दारी, गद्दार. आता ह्या गद्दार शब्दाचा अर्थ काय? तर गद्दार शब्दाचा अर्थ आहे विश्वासघातकी, किंवा एखादा पक्ष असेल तर त्या पक्षाशी द्रोह करणारा, विश्वासाला पात्र नसणारा म्हणजे गद्दार. आता बघा, हे जे गद्दार आपण सगळीकडे ऐकतोय, एकनाथ शिंदे, त्यांच्यासोबत आलेले असलेले चाळीस आमदार, बारा तेरा खासदार, हे सगळे गद्दार. पैशाला भुलून, सत्तेला भुलून त्यांनी शिवसेनेशी द्रोह केला असा आरोप सतत सातत्याने उद्धव ठाकरे, संजय राऊत करतायत. आता बघा, झालं कसं, जळगावचे जे खासदार आहेत ना उन्मेष पाटील, यांना भाजपने तिकीट नाकारलं, स्मिता वाघला तिथं तिकीट दिलं. हे उन्मेष पाटील जेव्हा भाजपातून शिवसेना उबाठामध्ये आले तेव्हा ते काय म्हणाले, आमच्यासोबत ज्यांनी केली ती गद्दारी, हे बंड आहे म्हणाले. बघा कसं असतं, सोयीनुसार माणसं शब्दाचे अर्थ लावत असतात. आता बंड हे कधी होतं हो? एखाद्या संघटनेत, एखाद्या विषयामध्ये सामुदायिक उठाव झाला की त्याला बंड म्हणतात. आणि त्या उठावामध्ये यश आला, सामुदायिक उठाव झाला आणि त्याला यश आलं की क्रांती होते, अपयश आलं की बंड होतं, बरोबर. पण आता हे जे उन्मेष पाटील आलेत, मग ती क्रांती आहे की बंड आहे हे सांगायला पाहिजे ना उद्धव ठाकरेंनी. कारण आपला तो बाब्या, लोकाचा तो कार्ट्या, अशी म्हण आहे आपल्याकडे. कारण आपलं जे असतं ना त्याचं कौतुक करायचं असतं, लोकावर टीका करायची असते, हो की नाही? आता हे जे सगळं घडतंय कसं ना, आमचा तो त्याग, तुम्ही जो करताय ना ते भोगवादी सगळं, तुम्ही भोगासाठी करता, आम्ही त्यागासाठी करतो. आम्ही करतो ती सेवा करतो आणि तुम्ही करतात ती नोकरी करतात, आहे की नाही? म्हणजे अगदी शासकीय असू दे, कुठेही पगार घेऊन काम करणं, त्याला हे शब्दप्रयोग काय करणार, आम्ही सेवेत आहोत आणि तुम्ही नोकरी करता. अरे वा रे वा, हे जे सोयीचे अर्थ निघतात ना, काय आहे की असे अर्थ काढून कोणाला समाधान मानायचं असेल तर मानू द्यात बापडे, पण लोकांना कळतं ना कोणाची सेवा आहे आणि कोणाची नोकरी आहे. आता काय झालंय, सगळा काळ जो आहे ना आता प्रचंड स्वार्थी आणि सगळं मी मी मीचा आपण सगळीकडे बघतोय. जो कोणी आता प्रत्येक याला एकाला झाकायचं आणि दुसऱ्याला काढायचं, सगळेच जण. आणि खास करून निवडणुकीच्या काळामध्ये आपण जे आत्ता सगळ्या बघतोय उड्या मारणाऱ्यांचं जे प्रमाण आहे ना, कोलांट उड्या, आत्तापर्यंतच्या निवडणुकीत सर्वाधिक कोलांट उड्या आत्ता मारल्या गेल्या असतील. काँग्रेसमधला होता, काल काँग्रेसमध्ये, आज भाजपमध्ये प्रवेश घेतला, लगेच त्याला तिकीट. किंवा इकडून शिंदे गटातून उबाठात गेला, तिकडं तिकीट, उबाठातून सेनेत आला, इकडे एकनाथ शिंदेकडे, त्याला तिकीट, अजितदादाकडून निलेश लंके गेले नाही का शरद पवारकडे, तिकडं तिकीट. काय चाललंय म्हणजे या सगळ्या ह्याच्यामध्ये की राजकारणाची पातळी काय झाली आहे आणि एकमेकावरती आरोप प्रत्यारोप तर बापरे, त्याची भाषा त्याची पातळी एवढी सगळी बदलत चालली आहे ना, म्हणजे आपल्याला असं वाटतं की काय चाललंय हे. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या वेळेला आत्तापर्यंतच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवार घोषित करायला एवढा वेळ कधी लागला होता का? म्हणजे दोन्हीकडं तीन तीन पक्षाच्या आघाड्या आहेत, कधी लागला होता का एवढा वेळ? पहिली यादी, दुसरी यादी, फार तर तिसऱ्या यादीत सगळं जिकडं तिकडं. पण आता दर चार दिवसांनी पहिल्या टप्प्याचे आम्ही अगोदर जाहीर करतो, दुसऱ्या टप्प्याचे म्हणजे ती स्टेशनातून जशा जशा गाड्या निघाल्या ना तस तसं त्याचं डिझेल भरू, तसं पॅसेंजर भरू, पुढे पाठवू. असं हे सगळं निवडणुकांचा विषय चालू आहे की त्यात काही अंदाज घेणं, एकमेकाचा अंदाज घेणं की समोरचा माणूस काय करणार आहे, मग मी काय करायची, ही सगळी स्ट्रॅटेजी चालली आहे. आणि त्याला शब्द मात्र मोठे मोठे वापरले जात आहेत. म्हणजे आपण जे करतो यात कोणाला एका, मी जे म्हणलं ना, एकाला झाकायचं आणि दुसऱ्याला काढायचं. भाजपच्या विषयामध्ये देखील याच पद्धतीचं काम चाललंय, शिंदे गटात पण हेच चाललंय. कसं आहे की शिंदेवरती विश्वास ठेवून जे खासदार आले होते त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला सर्वांना तिकीट दिलं जाईल. आता या सर्वांपैकी जे एक दोन चार जणांना तिकीट नाकारलं, ते जे बरोबर आले होते त्यांनी काय करायचं आता? निष्ठा दाखवायची म्हणजे कोणाशी निष्ठा दाखवायची? म्हणजे ज्यांच्या प्रती निष्ठा दाखवली ते कसे वागतायत, त्याचं उत्तर काय, त्याची कारणं काय आहेत? तुमचा रिझल्ट बरोबर नाही, तुमचा सर्वे बरोबर नाही असं समजा सांगितलं गेलं असेल, मग ठीक आहे ना बाबा, बघून घेईन ना. मग त्याची रिस्क काय म्हणायला पाहिजे एकनाथ शिंदेनी, हे पहा, जागा आम्हाला दिल्यानंतर त्या जागेवरती कोणाला उभं करायचं ते मी ठरवणार. जागा आम्हाला दिल्यात की नाही, आपण सगळ्यांनी मिळून ठरवू, इलेक्टिव्ह मेरिट अमुक हे जे सगळं आहे त्या लोकांनी करायचं काय? आत्ताही असं आहे, मग विधानसभेच्या वेळेला काय होणार आहे?
विधानसभेच्या वेळेला तर नुसत्या मारामाऱ्या होणार आहेत. आत्ता जे हे उड्या मारणं चाललंय ना, तेव्हा तर उड्या इतक्या राहतील की आपल्याला आपण कल्पना पण करू शकणार नाही. कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आणि इच्छुकांची संख्या किमान दीड हजार राहील. मग त्यामुळं प्रत्येकांना हे जे प्रॉब्लेम राहतील ना, मग उड्या सुरू होतील. आत्ता राजकारण हे ज्या पद्धतीचं बदलत चाललंय आणि एकमेकावर तेव्हा गद्दार, बंड असे अनेक, आता ह्याला आणखीन वेगवेगळे शब्द येतील, मराठीत शब्दांची भर पडेल. हे प्रत्येकजण आपलं डोकं आणि त्यांना काय वाटतं की मी किती छान शब्दप्रयोग केला. अहो, कोणाला आवडते विषय सगळ्यांना माहिती आहे. कोण किती इमानदार आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. हमाम में सब नंगे होते हैं असं म्हणतात ना, तसंच आहे. इथं सगळेजण नुसती बोलायची भाषा आहे. यांचं प्रत्येकाचं वागणं काय आहे हे जनतेला कळते, जनतेला माहिती आहे. नुसतं सोवळं दाखवायचं सोवळं आहे, प्रत्यक्षामध्ये यांचे व्यवहार कसे आहेत हे पण लोकांना कळायला लागलेलं आहे. आणि त्यातूनच मग लोकांच्या मनामध्ये राग. आता कसं असतं की सामान्य माणसाला राग व्यक्त करण्याची संधी फारशी मिळत नाही. अशा मतदानाच्या प्रक्रियेमध्ये काही जण ही संधी घेतात, पण बऱ्याच जणांना रागच येत नाही, चिडच येत नाही, हेही आपण अनुभवतोय. आणि त्यामुळे अशा मंडळींचं फावतं. कारण समाजाची म्हणून एक विस्मरण शक्ती जी आहे ना, स्मरणशक्ती जशी आहे तशी विस्मरण शक्ती आहे. अहो, एवढं पटकन विसरून जातात. कोणी काय केलं, त्यांनी काय केलं, कोण आपल्या मदतीला आला, कोण नाही आला, कोण सामान्यांच्या हिताचा नाही, काही नाही. क्षणिक सुखासाठी माणसं निर्णय करतात. हे माहिती असल्यामुळेच राजकारणांचं चालतं. मग कोण दाब देतो, कोणाच्या दाबाला माणसं घाबरतात, कोणाच्या एकूण परस्पर व्यवस्था केली जाते की तुम्ही याच गोष्टी करा नाहीतर तुम्हाला अडचण येईल असं. आणि मग हे म्हणायची लोकशाही किती टोकाची हुकुमशाही आहे हे आपण अनुभवतो आहोत. ह्या सगळ्या विषयातूनच मग दादागिरी, म्हणजे आपल्याकडची दादागिरी कशी, जिसकी लाठी उसकी भैंस, असं प्रत्येक ठिकाणी असतं आणि त्याला खिंडीत गाठलं जातं. हे माहिती असल्यामुळे मग लोक दबून असतात, लोक उघड बोलत नाहीत. ज्यांना संधी मिळते ती अशी संधी घेतात आणि ज्यांना याचं काहीच देणं घेणं असत नाही ते मात्र आराम दोन पांघरून घेऊन झोपून जातात. आता ह्या सगळ्या विषयामुळंच अशा मंडळीचं फावतं आणि त्यातूनच मग गद्दारी ही तुमची आणि आमचं ते बंड असे शब्दप्रयोग वापरण्यात येतात. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.